तर आज आपण बघा गुळाची गोड पुरी बनवणार आहोत. अगदी झटपट होते आणि ही पुरी आपण प्रवासामध्ये सोबत नेऊ शकतो. दोन तीन दिवस टिकते ही पुरी. तर बघा इथे घेतलं आहे मी हे गव्हाचं पीठ, रवा, पांढरे तीळ, साखर, जायफळ, गूळ, मीठ. आता आपण पाणी गरम करायला ठेवू. इकडे तेलही मी गरम करायला ठेवणार आहे नंतर. तर सर्वात आधी या पातेल्यामध्ये मी या वाटीने एक वाटी पाणी गरम करत ठेवलं आहे. यामध्ये हा एक वाटी गूळ टाकला आहे. गूळ तुम्ही किसूनही घेऊ शकता. हा गूळ आपल्याला फक्त छान असा मेल्ट करून घ्यायचा, या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे चांगला. याचा आपल्याला पाक नाही बनवायचा. गूळ छान मिक्स झाला आहे यामध्ये पाण्यामध्ये. आता आपण थोडंसं अगदी एक चिमूट मीठ टाकणार आहोत. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आपण हे जायफळ असं किसून टाकणार आहोत, कारण गूळ आणि जायफळची चव खूप छान लागते. तर आता हे आपण जे पाणी बनवून घेतलं आहे गुळाचं ते थंड करून घ्यायचं आहे. आता हे जे उकळलेलं पाणी आहे ते आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे काही कचरा वगैरे असेल गुळामध्ये तो निघेल. आता हे पाणी थंड झाल्याच्या नंतर आपण यामध्ये पीठ टाकणार आहोत. आता यामध्ये आपण हा दोन चमच बारीक रवा टाकणार आहोत. पांढरे तीळ टाकायचे आहे एक चम्मच आणि साखर टाकायची एक चम्मच. मिक्स करून घ्यायचं.
इथे तुम्ही तीळ भाजून आणि त्याची पूड बनवून घेऊ शकता. मी अख्खे तीळ वापरले आहेत. आता यामध्ये मावेल तेवढं आपल्याला हे कणिक टाकायचं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ जे नॉर्मल आपण चपात्या बनवतो तेच पीठ घेतलं आहे आणि ते एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं करून आपल्याला ह्यामध्ये मावेल इतपतच हे कणिक टाकायचं आहे आणि गोळा तयार करायचा आहे पिठाचा. तर आता हे पीठ जे आहे ते आपण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे मला छान असं हाताने मळता येईल पीठ व्यवस्थित, जसं लागेल तसं कणिक घेऊन हे आता घट्टसर असं पीठ भिजवून घेते. अगदी घट्टसर याचा गोळा तयार करायचा आहे. तर बघा छान असं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून आपण हे पीठ दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देणार आहोत. तर आता हे पीठ आपण झाकून साईडला ठेवून देते. मी हात धुवून घेते आणि नंतर लगेच आपण पुऱ्या बनवून घेऊ. तर पीठ असं छान दहा मिनटं ठेवून दिलं होतं आपण. आता लगेचच पुऱ्या तयार करून घेऊ. पुऱ्या तरण्या तरण्या पुऱ्या तयार करण्याआधी इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या होईपर्यंत तेलही छान गरम होते. तर आता यामधलं आपण एवढं पीठ घेऊन याची पोळी लाटून घेणार आहे. थोडं तेल लावून घ्यायचं आणि जाडसर अशी पोळी लाटायची, जास्त पातळ नाही किंवा अगदी जाड पण नाही. तर ही पोळी लाटून घ्यायची आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे सर्व बाजूने सारखी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता जास्त जाड नाही किंवा पातळही नाही. तर आता असा ग्लास किंवा वाटीच्या सहाय्याने आपण याच्या पुऱ्या कट करून घेणार आहोत. असं केल्याने पुऱ्या सारख्या आकाराच्या होतात आणि दिसायलाही छान दिसतात. तर ह्या अशा आपण पुऱ्या कट करून घ्यायच्या. तुम्ही एक एक पुरी लाटू शकता, पण इथे आपल्या झटपट अशा खूप साऱ्या पुऱ्या तयार होतात. तर बघा, आपल्या ह्या सर्व पुऱ्या करून तयार झाल्या आहेत. तेलही छान असं गरम झालेलं आहे. आता ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. मध्यम आचेवरती ह्या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. चांगला असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळायच्या आहेत ह्या पुऱ्या. तर इथे बघू शकता छान अशा ह्या तयार झाल्या आहेत आणि मस्त टम्म फुगल्या आहेत. तर ह्या आपण या ताटामध्ये काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. तर आपल्या ह्या पुऱ्या तळून तयार आहेत. तर मस्त अशा खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या आणि फार दिवस टिकतात सुद्धा. म्हणजे आपण कुठं बाहेर प्रवासाला चाललो तर ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकतो आणि मस्त लागतात चवीला सुद्धा. तर नक्कीच तुम्ही करून बघा ह्या गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. तर कशा झाल्या कमेंट करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.